किंवा पंडुरोग असे म्हणतात. हिमोग्लोबिन म्हणजे काय? आपल्या शरीरामध्ये लाल रक्तपेशींमध्ये हिमोग्लोबिन असते. श्वसनावाटे घेतला जाणारा प्राणवायू हिमोग्लोबिनच्या सहाय्याने शरीराच्या सर्व पेशींपर्यंत पोहोचविला जातो. ॲनिमियाचे दुष्परिणाम काय? लवकर थकवा येणे, विचारशक्ती मंदावणे, आपल्या शरीरातील उत्साह व हुशारी कमी होणे, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे अनेक रोगांना निमंत्रण, उदाहरणार्थ TB किंवा वंध्यत्व. ॲनिमिया कशामुळे होतो? आपल्या अन्नामधील लोह, प्रथिने, खनिजे इत्यादींची कमतरता, पोटामध्ये जंत अथवा कृमी, रक्तनिर्मिती मंदावणे इत्यादी. धन्यवाद.
माझे नाव ऐश्वर्या शिंदे. मी सातवी अ या वर्गात आहे. आजचा आपला विषय आहे, चला ॲनिमियाबद्दल बोलूया. ॲनिमिया म्हणजे काय? शरीरातील लाल रक्तपेशी मुले किंवा प्रौढ वयाच्या सामान्य पातळीपेक्षा कमी असणे. चक्कर येणे, थकवा येणे, अशक्तपणा वाढणे, मुलांमध्ये दृष्टीदोष निर्माण होणे, विकृती वाढणे. त्याची कारणे: लोहाची कमतरता, पौष्टिक कमतरता आणि व्हिटॅमिन B12, folate आणि व्हिटॅमिन ईची कमतरता. यंदाच्या महिला दिवशी महिला व बालके बळकट करण्यासाठी संकल्प करूया. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्राजक्ता सावंत. अनिमिया म्हणजे काय? आहारात लोहाची कमतरता कमी असल्यामुळे रक्त कमी झाल्यास लोहाची कमतरता दिसून येते आणि खालील लक्षणे दिसून येतात: अशक्तपणा, निस्तेज त्वचा आणि उठता बसता चक्कर येणे. लोहाच्या कमतरतेमुळे ऑक्सिजन पुरवठ्यावर परिणाम होतो. गर्भधारणेदरम्यान लोहाची कमतरता असल्यामुळे गर्भाची वाढ होण्यास विलंब होऊ शकतो. लोहयुक्त पदार्थ किंवा लोह औषधांनी हा आजार लगेच बरा होऊ शकतो. धन्यवाद.
आपण पण काय केलं पाहिजे हे तुम्हाला समजलंय आणि आपल्या घरी सुद्धा आपली आई, बहीण किंवा आपल्या घरच्या सर्वांना सांगायचंय की आपण काय खाल्लं पाहिजे. समजलंय?